नमस्कार शेतकरी राजांनो, तर तुम्ही म्हणणार हे इथं काय चालू आहे? तर हे विषय चालू आहे की आपल्या आता ऊसाच्या लागणीला बाळभरणी द्यायची चालू आहे, ती पण बैलानं. या ठिकाणी बघू शकताय तुम्ही, अशा पद्धतीनं आत्ता आपण ऊसाला बाळभरणी करत आहे. ही आत्ता आपली सुरूची ऊस लागण आहे. जवळपास 60 ते 65 दिवस या लागणीला आत्ता पूर्ण झालेले आहेत. तर या ठिकाणी बघू शकता, अशा पद्धतीनं आत्ता आपण बाळभरणी देत आहोत. तर हा जो बैलाचा आवत आहे, त्या बैलाच्या आवताना आपण दोन्ही साईडनं जे पलटीसारखे जे फाळ आहेत त्या फाळाने दोन्ही साईडने ऊसाच्या खोडावर माती चांगल्या पद्धतीने दोन्ही साईडनं पडत आहे. भोंड्यावर मधनं चालत धरून ते दोन्ही साईडनं माती अतिशय चांगल्या पद्धतीने पडत आहे. ही बाळभरणी देण्यापूर्वी आपण या ऊस लागणीला रासायनिक लागवडीचा एक किरकोळ डोस दिलेला आहे. 10-26-26 एकरी एक बॅग, अमोनियम सल्फेट एकरी एक बॅग आणि ग्रॅन्युअल्समधलं ह्युमिक एकरी 10 किलो अशा पद्धतीचा डोस आपण आता टाकून घेतलेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता, अशा पद्धतीचा बैलाचा आऊत ऊसाच्या बाळभरणीसाठी तयार केलेला आहे. दोन्ही साईडला दोन फाळ, पाठीमागं धरायला उत्तम पद्धतीने काम होतं यानं. ही बाळभरणी कशा पद्धतीने झालेली आहे ही कॉमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही तुमच्या ऊस लागणीला किती दिवसापर्यंत बाळभरणी देता हेही कॉमेंट करून नक्की सांगा. या केलेल्या बाळभरणीचा रिझल्ट आपल्याला कशा पद्धतीने आला आहे याचा व्हिडिओ पण तुम्हाला लवकरच चॅनलवरती दिसेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेतकरी राजा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.